श्री स्वामी समर्थ. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व आहे. तुळशीमध्ये माता लक्ष्मी वास करते. तुळस ही भगवान विष्णूंना प्रिय असल्यामुळे तुळशीची पूजा केल्याने सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. ज्या घरात तुळशीचे रोप असते तेथे कधीही वास्तुदोष असू शकत नाही. पण तुळशीतील मंजिरी लगेच काढून टाकावी, त्यामुळे तुळशीच्या मस्तकावरचे वजन कमी होते. यामागे एक कथा आहे, ती आपण जाणून घेऊया. तुळशीवरची मंजिरी का काढून टाकावी? शास्त्रानुसार एकदा माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि माता गंगा यांच्यात काही गोष्टींवरून वाद झाले. गंगा माता म्हणाली, तू मला नदीचा वेग बनवला आहेस, म्हणून मी तुला शाप देते की तू एक रोप बनशील, जी वृंदा झाल्यावर तुळशीचे रोप बनेल. तेवढ्यात माता पार्वती तिथे येते आणि विचारते, तुम्ही एकमेकींशी का भांडत आहात? माता गंगा म्हणते, लक्ष्मी माझ्यावर हसली म्हणून मी तिला शाप दिला. यावर माता पार्वती म्हणते, तुम्ही रागात एकमेकांना शाप दिला, पण एखाद्याला या शापामुळे केवढा त्रास सहन करावा लागतो. माता पार्वती सांगते, चौऱ्याऐंशी लाख योनीपैकी वीस लाख योनी झाडे आणि वनस्पतींची आहेत. तर लक्ष्मी, मला सांग, एकदा का तू वनस्पतींच्या रूपात पृथ्वीवर प्रवेश केलास तर तुला कोणत्या झाडाच्या वनस्पतीच्या रूपात राहावे लागेल? माता लक्ष्मीला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला आणि तिने माता पार्वतीची मदत मागितली आणि विचारले, वीस लाख जन्मातून मला एकाच वेळी मुक्त होता येईल असे काही होऊ शकते का? यावर माता पार्वती म्हणाली, या शापावर माझ्याकडे उपाय नाही, पण याच्यावर उपाय फक्त महादेव सांगू शकतील. माता पार्वती महादेवांना उपाय विचारते, तेव्हा महादेव म्हणतात, कार्तिक महिन्यात देवी लक्ष्मीच्या रूपात प्रगट झाली. द्वादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपातील देठ तोडून शालिग्रामाला अर्पण करावे असे महादेवांनी सांगितले. असे केल्याने माता लक्ष्मी वनस्पतीच्या जीवातून मुक्त होते आणि ती इतर कोणत्याही झाडांच्या वनस्पतीच्या जीवात जात नाही आणि मोक्ष प्राप्त करते. असे केल्याने माता लक्ष्मी व्यक्तीला सुख, समृद्धी, संपत्ती, ऐश्वर्य प्रदान करते. भगवान श्रीकृष्णाला तुळस मंजिरीसह अर्पण करता येते. असे केल्याने माता लक्ष्मीसह भगवान श्रीकृष्ण ही प्रसन्न होतात. तुळशीचे रोप अतिशय पवित्र मानले जाते. ज्या घरात तुळशीचे रोप असते तिथे लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद असतो. तुळशीची रोप पूजा केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. तुळशीच्या मंजिरीचे काही उपाय केल्याने लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि पैशासंबंधीच्या समस्या दूर होतात. तुळशी मंजिरीचे कोणते उपाय करावेत? पहिला उपाय, शिवशंकराला तुळस अर्पण करणे निषिद्ध मानले जाते, पण भगवान विष्णूंना तुळस अर्पण केल्याने संकटे दूर होतात. भगवान विष्णूंना तुळस ही प्रिय आहे.
दुसरा उपाय, भगवान विष्णूंना मंजिरी अर्पण केल्याने व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो आणि अनेक जन्माच्या पापांपासून मुक्ती मिळते. तिसरा उपाय, जर तुम्हाला खर्चाची चिंता वाटत असेल तर गंगेच्या पाण्यात तुळशीची मंजिरी मिसळून ते पाणी घरभर शिंपडा. या उपायाने घरातील नकारात्मकता दूर होते. मंजिरीच्या बिया चुकूनही पायाखाली पडू नयेत, यामुळे धनहानी होते. चौथा उपाय, दर शुक्रवारी माता लक्ष्मीला तुळशी मंजिरी अर्पण केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. देवी लक्ष्मी घरात सतत वास करते आणि तिच्या कृपेने धनाची कमतरता दूर होते आणि भक्तांची इच्छा पूर्ण करते. पाचवा उपाय, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी मंजिरीला लाल कपड्यात गुंडाळून तुम्ही पैसे ज्या ठिकाणी ठेवता त्या ठिकाणी ठेवून द्या. यामुळे घरातील सदस्यांची प्रगती होते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.